नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी एक घटना अमरावतीमध्ये घडली आहे. घराच्या दुरुस्तीसाठी आलेल्या गवंडीच्या प्रेमात एक विवाहिता पडली आणि फिल्मी स्टाईल तिने आपल्या नवऱ्याला संपवलं. मात्र या घटनेने संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली. मात्र काही तासातच पोलिसांनी संबंधित विवाहिता आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. घराच्या दुरुस्तीसाठी आलेल्या एका गवंडीच्या प्रेमामध्ये अमरावती येथील विवाहिता पडली. त्यानंतर काही महिन्यातच या विवाहितेचे संबंधित गवंड्यावर प्रेम जडले. वर्षभर हा प्रकार चालू होता. मात्र वर्षभरानंतर पतीला या संदर्भातली कुणकुण लागली. त्या संदर्भात पतीने पत्नीला विचारणाही केली. मात्र घरामध्ये या संदर्भातली कुणकुण लागल्यानंतर संबंधित गवंड्याला या संदर्भात सं विवाहितेने कल्पना दिली आणि थेट तिने आपल्या पतीचाच काटा काढण्याचा कट रचला. यातून ह्या विवाहितेने आपल्या प्रियकराच्या मदतीने आपल्या पतीचा खून केला आणि पती बेपत्ता झाल्यासंदर्भात तिने पोलिसांना सांगितले. मात्र पोलिसांनी या संदर्भात पत्नीला आणि संबंधित तिच्या प्रियकराला अटक केली आणि या संदर्भात पोलिसी खाक्या दाखवताच ती पोपटासारखे बोलू लागले. घटनेचं सविस्तर वृत्त असे. अमरावतीच्या भानखेडा रोड जंगलामध्ये बारा नोव्हेंबरच्या रात्री एका पुरुषाचा मृतदेह सापडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मृताची ओळख प्रमोद बकाराम भलावी, वय वर्षे बेचाळीस अशी. मात्र पोलिसांना या संदर्भातली ओळख पटली. गुन्हे शाखेचे प्रमुख संदीप चव्हाण यांच्या पथकाने काही तासातच या प्रकरणाचा तपास करत प्रमोदची पत्नी छाया आणि तिचा प्रियकर एकोणचाळीस वर्षीय विश्वंभर दिगंबर मांजरे यांना बेड्या ठोकल्या. प्रेमसंबंधाने ह्या घटनेला खुनाचं वळण घेतलं.
प्रमोद हा चंद्रपूरमध्ये नोकरी करत होता, तर छाया ही अमरावतीजवळच्या अंजनगाव बारी येथे सात वर्षांपासून आपल्या मुलांसह राहत होती. घराच्या दुरुस्तीसाठी एका गवंड्याला कामासाठी म्हणून आणले. त्याची ओळख छायाशी झाली आणि त्यातूनच त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. काही दिवसातच पतीला या नात्याची चाहूल लागल्याने छायाने प्रियकराला सांगितले आणि यातूनच आपल्या पतीचा काटा काढण्यासंदर्भात तिने आपल्या प्रियकराला सांगितले. पतीला कळाल्यानंतर प्रमोद तिला त्रास देत होता असे तिचं म्हणणं आहे. मात्र तिने प्रियकर विश्वंभर मांजरेला मदतीला घेऊन छायाला पतीला बाहेर घेऊन जाण्याचा सल्ला दिला. त्यानुसार दहा नोव्हेंबरला मध्यरात्री दोघांनी जेवण घेतले, दर्शन घेतलं आणि पतीला तिने दुचाकीवरून बाहेर नेले. याच दरम्यान प्रियकराने बाजारातून कोयता खरेदी केला. संध्याकाळी छायाने पती प्रमोदला फोन करून भेटायला बोलवलं. प्रमोद दुचाकीवरून आल्यावर जंगलाजवळ छायाने लघुशंकेचा बहाणा करून त्याला थांबायला सांगितले. छाया व प्रमोद खाली उतरल्याबरोबर झाडीत लपलेला विश्वंभर बाहेर आला आणि त्याने प्रमोदच्या मानेवर कोयत्याने जोरदार वार केले. ओळख लपवण्यासाठी दोघांनी प्रमोद मरण पावल्याची खात्री झाल्यावर मृतदेह नाल्या शेजारी ओढून नेला आणि फेकून दिला. मात्र पोलिसांनी अवघ्या काही तासामध्ये तपासाचे चक्र फिरवत दोघांनाही अटक केली. मात्र एका विवाहितेने आपल्या आंधळ्या प्रेमापोटी पतीचा केलेला खून माणुसकीला काळीमा फासणारा ठरला. एशियन न्यूजसाठी प्रतिनिधी, अमरावती. धन्यवाद.